नमस्ते मंडळी, याआधी दोन दिवस माहिती दिलेलीच आहे, त्याचप्रमाणे आता पुढील माहिती देणार आहे. सांधेदुखीसाठी या रोगाच्या प्रा प्रारंभी म्हणजे सुरुवातीला पायाच्या टाचा, गुडघे, हाताची बोटं हे दुखणे, सुई टोचल्याप्रमाणे दुखणे, जळजळणे याचा अनुभव म्हणजे याचा अनुभव आला तर पहिल्यांदा पोट साफ ठेवायचं आहे, अपचन होऊ द्यायचं नाही आहे. अश्वगंधाचे चांगले बारीक कुटून चूर्ण करायचं आहे आणि यात समप्रमाणात साखर मिसळून तीन वेळा वस्त्रगाळ करून बाटलीत भरून ठेवायचे. सकाळ संध्याकाळी एक एक चमचा खाऊन वरून गरम दूध प्यायचे. हा उपाय फार फायदेशीर आहे. ओवा, शुद्ध गुगल, माल, कांगली, काळेदाणे या चारीही एकत्र कुटून चूर्ण करावेत, एकत्र करावे. पाणी शिंपडून वाटाण्याच्या एवढ्या गोळ्या तयार करून त्या गोळ्या दिवसातून तीन चार वेळा गरम दुधाबरोबर घ्यावे. लसणाच्या रसात कापूर मिसळून मालिश केल्याने पण सांधेदुखीत आराम पड वाटतो. हातापायावर सूज येणे, वेलची एक भाग, मोठी हरड चार चार भाग म्हणजे चार पट घ्यायचे, बडीशोप आठ भाग, खडीसाखर आठ भाग चूर्ण करून घ्यायचं आहे आणि एक एक चमचा रोज सकाळ संध्याकाळी खायचं. टाचेवर भेगा पडल्यास पाय पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि थोडेसे मीठ आणि तूप लावून रात्रभर ठेवायचे. चाळीस ग्राम तिळाच्या तेलात सहा ग्राम मेण टाकून गरम करायचं आहे आणि हा मिश्रण दहा ग्रॅम त्यात राळ वाटून टाकायचे आणि शेगडीहून उतरून गरम गरम मिश्रण लेप लावायचे टाचांना. गुडघे दुखणे, तरुणपणी मेथीचे दाणे सेवन केल्यास वृद्धावस्थेत गुडघ्याचा त्रास होत नाही. मेथी दाण्याचा बारीक चूर्ण एक एक चमचा सकाळ सकाळच्या वेळी पाण्यासोबत घेतल्याने पण गुडघेदुखी थांबते. कच्चा बटाटा वाटून हा लेप गुडघ्यावर लावल्याने पण दुखणे थांबते. एरंडाचे पाने मेहंदी वाटून त्याचाही लेप गुडघेदुखीवर उपयोगात येतो. Anil Kapoor hello hi.
कंबरदुखीसाठी कंबरदुखीवर म्हणजे कंबरदुखीवर औषध घेत असाल तर तळलेले पदार्थ खायचे नाही. भात, उडदाची डाळ आणि उकळलेले पाणी प्यायचे. साठ सत्तर ग्रॅम गहू पाण्यात भिजवून तीस त्या गव्हात तीस ग्रॅम धने खसखस टाकून बारीक वाटून घ्यायचे. त्यात अर्धा लिटर दूध उकळून टाकायचं आहे आणि हे मिश्रण गरजेनुसार दोन आठवडे लागोपाठ घेत राहिल्याने पण कंबरदुखी थांबते. जायफळ पाण्यात उगाळून तिळाच्या तेलात मिसळून गरम करायचं आहे चांगलं. थंड झाल्यावर कमरेवर चोळल्याने पण कमरेचे दुखणे कमी होते. एक चमचा आल्याचा रस अर्धा चमचा मध टाकून प्यायचं आहे. दिवसातून तीन वेळेस करायचं आहे, त्यानेही कंबरदुखी कमी होते. पांढरे डाग पडले असल्यास चार ग्राम हळद पाव लिटर दुधाबरोबर सात ते सहा ते सात महिने घेतल्याने सतत पांढरे डाग जातात. दिवसातून चार पाच कप काळा चहा सहा महिने लागोपाठ घेत राहिल्याने पण छाती, हातावर होणारे लहान लहान पांढरे डाग नाहीसे होतात. तुळशीची वीस पंचवीस पानं घेऊन बारीक वाटून साठ ग्रॅम दह्याबद बरोबर आणि दीड चमचा मधाबरोबर नाश्त्या अगोदर, न्याहारी अगोदर अर्धा तास घ्यायचं आहे. असं काही महिनेपर्यंत केल्याने पांढरा डाग जायला चांगला उपयोग होतो. सात आठ थेंब कडुलिंबाचे तेल रिकाम्या कॅप्सूलमध्ये भरून सकाळ संध्याकाळी पोटात घ्यायचं आहे. पांढऱ्या डागावर तेल लावायचं. सहा महिने नियमितपणे उपाय केल्यास पांढरे डाग जातात. केळीची वाळवलेली पानं जाळायचे आणि त्याचा रा त्याची राख लोणी किंवा तूपमध्ये मिसळून डागांवर लावायचं आहे. दोन तीन आठवड्यात लगेच फरक जाणवतो.
खाज खरूज झाल्यास गाईचे शेण कापडात ठेवून पिळून घ्यायचे आणि आतून जे पाणी निघते ना त्यात समप्रमाणात रॉकेल घा मिसळून हे मिश्रण दिवसातून तीन चार वेळा कापसाने खरुजावर लावायचे. ज्यांना खरूज खरुजाचा त्रास नेहमी असतो अशा रोग्यांना एक ग्लास पाण्यात एक चमचा मध घालून सकाळी अनायसेपोटी द्यायचे. मोहरीच्या अडीचशे ग्राम तेलात बकरीच्या लेंड्या पन्नास ग्रॅम टाकून गरम करायचं आहे, म्हणजे उकळू द्यायचं आहे. या तिळाने त्वचेवर मालिश करायचं. अर्ध्या तासानंतर कोमट पाण्याने आंघोळ करायची किंवा स्वच्छ धुवायचं आहे. आणि कडुलिंबाच्या पाण्याने पाण्यात उकळून त्या पाण्याने पण आंघोळ केल्यास खाज खरूजमध्ये आराम मिळतो. देवीचे वनाचे डाग असतील तर काळे तीळ, पिवळी राई समप्रमाणात घेऊन कच्च्या दुधात वाटून त्या डागांवर लावल्याने पण फायदा होतो. तुरीची डाळ, काकडीचा रस, दूध, गुलाब पाणी, एक चिमूट हळद, लिंबाचा रस, ग्लिसरीन आणि हे सगळंच तुरीची डाळ भिजवायची. हे सगळं साहित्य मिसळून जाड वाटण तयार करायचं आणि त्याचा लेप त्या डागांवर लावायचं आहे. को वाळल्यानंतर कोमट पाण्याने धुवून काढायचं. चेहऱ्यावर डाग, सुरकुत्या असतील तर चेहऱ्यावर मुरूम, पुटकळ्याचे डाग पडल्यास बटाट्याचे बटाटे उकडून थंड करायचे, सालीसकट वाटून त्यात काकडीचा रस, थोडासा लिंबाचा रस टाकून मिश्रण तयार करायचं आणि याचा लेप चेहऱ्यावर लावायचे. काही दिवस असे केल्याने डाग नाहीसे होतात. चेहऱ्यावरचे काळसर झाक दूर करण्यासाठी एक चमचा विनिर म व्हिनेगरमध्ये अंड्याचा पांढरा बलक, पिकलेले केळी चांगल्या प्रकारे मॅश करायचं आहे आणि त्याची पेस्ट तयार करून पंधरा मिनटं चेहऱ्यावर लावून ठेवायचं. नंतर कोमट पाण्याने धुवून टाकायचं. आठवड्यातून हे हा प्रयोग दोन वेळेस करू शकता.
पिकलेल्या पपईचा तुकडा कापून चेहऱ्यावर रगडायचा आहे. दहा मिनिटांनी चेहरा धुवून टाकायचा आहे. थोड्याच दिवसात चेहरा उजळून चेहऱ्यावरचे डाग, सुरकुत्या नाहीसे होतात. मुरुम असेल तर मुरुम असेल तर काय करायचं ते सांगते. एक कप दूध चांगलं आटवायचं आहे. दाट झाल्यावर त्याच्यात एक लिंब लिंबू पिळून हलवून गार करायचं आहे. रात्री झोपताना ही पेस्ट चेहऱ्यावर लावायचे, रात्रभर लावून ठेवायचे, सकाळी धुवून टाकायचे. यामुळे मुरुम बरे होतात आणि चेहरा उजळून तजेलदार होतो. मसुरीची डाळ बारीक वाटून दुधात घुसळून घ्यायचं आहे आणि चेहऱ्यावर लावायचं. दहा मिनटं लावून ठेवायचं आहे. डाळ भिजवली तरीही चालते, नाहीतरी वाटून भिजवली तरीही चालते. आठवडाभर हा उपाय केल्याने चेहरा चांगला तजेलदार होतो. संत्र्याची सालं वाळवून वाटून चूर्ण करायचं आहे आणि त्याच्यामध्ये समप्रमाणात बाजरीचं पीठ, हळद मिसळून पाण्यात भिजवून चेहऱ्यावर लावायचं. दहा पंधरा मिनटं ठेवून चेहरा धुवायचा आहे. काही दिवसातच चेहरा उजळून निघतो. गाजराचा रस, टोमॅटोचा रस, बीटचा रस पंचवीस पंचवीस ग्राम दररोज दोन महिने पिल्याने पण चेहऱ्यावरची मुरमं, डाग, सुरकुत्या नाहीसे होतात. लिंबाचा रस गाळलेला आणि गुलाबार्क, ग्लिसरीन मिसळून बाटलीत भरून ठेवायचं. लिंबाचा रस, एक लिंबाचा रस, दोन तोळे गुलाब अर्क, दोन तोळे ग्लिसरीन मिसळून बा बाटलीत भरून ठेवायचं. रात्री झोपताना चेहऱ्यावर चोळून लावायचं. वीस दिवस उपचार केल्याने मुरुम, फुटकळ्या दूर होऊन त्वचा मऊ आणि तजेलदार होते. Hello Vikrant, thank you. केस गळतीवर सकाळी वाळवलेला आवळा पाण्यात भिजवून ठेवायचे. रात्री.
केस गळतीवर सकाळी वाळलेला आवळा पाण्यात भिजवून ठेवायचे. रात्री झोपताना आवळा वाटून केसांना लेप करायचे, लेप लावायचे आणि एक तासाने कापडाने पुसून घ्यायचे आणि सकाळी डोके धुवून घ्यायचे. केस धुताना शॅम्पू किंवा साबण वापरायचं नाहीये. शेतातली माती घेऊन पण केस धुतल्याने पण चांगला उपयोग होतो. खोबरेल तेल, लिंबाचा रस मिसळून पण तेल लावायचं आहे डोक्याला, त्याच्यानेही केस गळती कमी होते. केसात कोंडा झाल्यास केस धुवायच्या चार पाच तास अगोदर लिंबाचा रस जराशी साखर मिसळून केसांना लावायचे. आवळा शिकाईने धुतल्याने केसातला कोंडा पण नाहीसा होतो. टक्कल पडणे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या डोळ्याला लावायच्या, काजळाबरोबर खरळीत वाटायचे, म्हणजे खलबत्त्यात वाटून ही चटणी टक्कल पडलेल्या भागावर लावायची. जळजळ झाली तर अगोदर तूप किंवा लोणी लावून मग त्याच्यावर हा लेप लावायचा. वीस ते तीस दिवस हा लेप दररोज लावायचा आहे. दिवसातून दोन तीन वेळा कोथिंबिरीचा मसाज केल्याने पण काही दिवसातच फायदा होतो. पांढरे केस काळे करण्यासाठी शंभर ग्रॅम मेहंदीची पावडर, शंभर ग्रॅम आवळ्याचे चूर्ण, अडीचशे ग्रॅम चहापत्तीचे पाणी घेऊन लोखंडाच्या कढईत तीन दिवस ठेवून त्या गरजेनुसार पाणी मिसळून केसात लावायचे. दर पंधरा दिवसांनी हा प्रयोग केला तर केस अगोदर तांबूस होतात, नंतर नैसर्गिक काळे होऊ लागतात. कावीळ झाल्यास मुळ्याच्या पानांचा रस शंभर ग्रॅम वीस ग्रॅम साखरेत मिसळून सकाळी पंधरा वीस दिवसापर्यंत प्यायचंय, आंबट खायचं नाहीये. वाटाणे एवढी तुरटी आचेवर शेकून फुगवून घ्यायचंय. मग ते वाटून चूर्ण करायचंय. एक पिकलेल्या केळमधून मधून कापून दोन फोडी करायच्या, त्यावर हे चूर्ण शिंपडायचंय आणि परत जोडून सकाळी रिकामी पोटी खायचे. सात दिवस असं रोज केळी खाल्ल्याने कावीळ बरे होते.
पॅरालिसिससाठी हिंग, सुंठ, काळी मिरी, पिंपळ, लाहोरी मीठ समप्रमाणात चूर्ण घेऊन वस्त्रगाळ करून तीन ग्रॅम चूर्णेत तीन लसणाच्या पाकळ्या वाटून मिश्रण करायचे आणि सकाळी दुधाबरोबर नियमित घ्यायचं. हे औषध कंबरदुखी, हातपाय, तोंडाला होणाऱ्या पॅरालिसिसमध्ये उपयोगी आहे. तोंडाच्या पॅरालिसिसमध्ये लसूण चूर्णाबरोबर तीन ग्रॅम लोणी मिसळून खाल्ल्याने पण फायदा होतो. उडदाची डाळ तुपात वाटून, गूळ सुंठ वाटून लाडू तयार करायचे. हा लाडू रोज खायचा आहे. अर्ध्या कप उकळत्या पाण्यात दोन चमचे मध टाकून थंड करून घ्यायचंय आणि रोज प्यायचंय. एक महिन्यातच अवयव हालायला लागतात. बरेच अशी माहिती आहे, मी अधेमध्ये देत जाईनच. ऊन लागणे. काही तुळशीच्या फुलांना थंड पाण्याबरोबर सेवन केल्याने ऊन लागायची शक्यता नसते. ऊन लागल्यावर मेथीची हिरवी पानं वाटून अंगाला चोळल्याने पण आराम मिळतो. कच्च्या कैरीला गरम राखेत दाबून भाजायचे, त्याचं गर काढून खडीसाखर घालून प्यायल्याने पण ऊन लागलेलं आराम मिळतो. अनिद्रा म्हणजे झोप येत नसेल तर डोक्याच्या आणि तळपायचे राईच्या तेलाने म्हणजे मोहरीच्या तेलाने मसाज केल्यावर पण झोप येते. सहा ग्रॅम खसखस अडीचशे ग्रॅम पाण्यात वाटून कापडाने वस्त्रगाळ करून त्यात पंचवीस ग्रॅम खडीसाखर घालून सकाळ संध्याकाळी प्यायचे. नियमितपणे पिल्यावर अनिद्रा रोग पण नाहीसा होतो. अशी ही माहिती दिलेली आहे. यापुढील मी माहिती नंतर देईन. धन्यवाद.